व्हिडिओ पाहिला असेल, व्हायरल व्हिडिओ, ताक बिग बारीक बारीक करणे या गोष्टी, ही ती सिस्टम आहे. लोना बोलते इसको, लोना, इलेक्ट्रिक लोना ही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज विषय आज झाला का कामाच्या धावपळ होती थोडंसं, आपला अर्जुनचा पंपचा विषय झाला होता लिकेजचा, त्याच्यामुळे आपल्याला काही हे नाही करता आलं, काय म्हणत्या, घरापासून व्हिडिओ स्टार्ट नाही करता आला, डायरेक्ट रेडी झालो आणि मगच व्हिडिओ चालू स्टार्ट केला. तर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज जातोय नाशिकला कृषीथॉनला, तिथं आपल्याला आमंत्रण केलंय त्यांनी, मग त्याच्यामुळे आपण तिथे चाललोय. आणि आता आपण गाडी घेऊन निघालोय. आता विशाल येतोय आपल्यासोबत, दोघं तिघं जण होते पण काम ह्या सीझन फुल कामाचं आहे, त्याच्यामुळे काही जमलं नाही यायला. तर ठीक आहे, आपण आता निघतोय. व्हिडिओ पूर्ण लक्ष द्या, बघत राहा. आपण तिथे जाऊन बघणार आहे आणि लई काय काय इम्प्लिमेंट काय नवीन नवीन वस्तू सगळं तुम्हाला दाखवणार आहे आज. ठीक आहे, चला भेटूया पुढं लवकरात लवकर. हा व्हिडिओ छोटा करू आणि कृषीथॉनचा मोठा करू. चला भेटूया पुढं. तर फायनली हा काय आलून आम्ही निघालोय आता नाशिकला जायला. मागाच्या ना आता काय बदल तुम्ही सांगा मला कमेंट करू नक्की. आता निघालो आम्ही कृषीथॉनला नाशिकला. बाकीचे नाही आले, भंगार माणसं ते, भंगार किती भंगार आहे ते, ते नाही आले. आता आम्ही दोघंच चाललोय पर्यायाने. तर भेटू डायरेक्ट नाशिकला. फायनली इथं पार्किंग काय नाही वाटतं. तर फायनली आम्ही आता पोहोचलोय नाशिकला कृषीथॉनला. आता इथं पार्किंग आहे, पार्किंगमध्ये गाडी लावून देऊ आणि इथून पुढून पार्किंग आहे आणि मग जाऊ पुढं. केळ खाल्लाच आहे बघू आता काय होतं काय नाही. पोलीस बिलीस सगळे येले वाटतं माझं गणगोत दिसतंय का तुम्हाला गणगोत हे? आता जातो इकडं, रजिस्टर तर होईल आपलं, फक्त नाव सांगून पावती घ्यायची. निघलो पुढं. विशाल बेन गाडी लावून दिली पार्किंग मध्ये प्रॉपर एकदम कडक मध्ये. आणि पुरं फक्त पार्किंग साठी असा सपाटा करेल सगळ्या वावराचा इड येईन. चला फायनली भाषण झाले आता आणि आता पुरस्कार वाटायचं काम चालू आहे.
त्यांनी मंचावर यावं.
तर फायनली सत्कार झालाय, लाईन चालू आहे आणि आपलं
प्रतीक झीन, आपण टाळ्या वाजवूयात प्रतीक जींसाठी, त्यांचा गौरव करूया.
बघू शकता. तर अशा पद्धतीने परत आता ग्रुप फोटो झालाय, निघालोय आता. होकार गर्दी. विशाल कुठं येत होता उभा.
ए चल.
जाईल, किती दिवसांनी जाईल? हा, मग होऊन जाईल ना. काला प्रयोग करत बसतो रिकाम.
काय हो का कटकटी यांच्या कायमचे झालं यांचे.
अरे ते राहते ना ते
निघू आता पाहिला
क्लिअर होऊन जाईल.
तर वेगवेगळ्या कंपन्या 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 विशाल बेन आहे. हे दोन आमचे गायब झाले. इकडं नर्सरी काहीतरी ओम गायत्री नर्सरी उगावची वाटतं. इकडं पिसड विसड औषध विषय तरी टटे कळत काय नाही विषयाला पण घेतोय आता काहीतरी. बघू शकतो तो उमिया कंपनीचा स्टॉल लागला इथं. नागरांचा रोटावेटर डिस्क बोर पण आहे. खतरनाक खतरनाक. ए विषय इकडे कुठं. आणि इथं तुम्हाला एक दाखवतो. तुम्ही मागं आता एक व्हिडिओ पाहिला असेल व्हायरल व्हिडिओ, ताक बिग बारीक बारीक करणे या गोष्टी. ही ती सिस्टम आहे डायरेक्ट. हा तिचं विचारतो आपण काय कसं काय काय. आता तिथं गेलो त्यांचे पण पावत्या घेतल्या शेवटी निघालो आता. हो आता काय विषय काय आपल्या तिकडून फोटो पण काढायचे, फोटो काढून मग निघू. फायनली हे संगमनेरचे मित्र भेटलेत आपल्या इथं. झालंय आता मधलं बघू ट्रॅक्टरचं पण इकडं महिंद्रा आधी मध्ये बघून घेऊ मग ट्रॅक्टर घेऊ. लय जड झाला सगळं अंगाला. तो स्टॉल तो टरबूज बघा पोरांनो. आणि विशाल बेनला काहीच नाही, फक्त पिशव्या गोळा करायला येईल इकडे, दुसरं काहीच नाही. दुसऱ्यांना काहीच नको, फक्त पिशव्या लागत यांना. कशा म्हणजे ज्या दुकानात पिशव्या वाटते आहे ना आम्ही त्या दुकानात जास्त घुसतोय. खरं आहे का नाही? बघू शकता आता आम्ही आलोय महिंद्रा स्टॉलला. महिंद्रा 265 एक्सल हे ते नवीन ट्रॅक्टर लॉन्च केला आहे.
वॉरंटी देत आहोत जे कुठलेही ब्रँड देत
काय रे हा ट्रॅक्टर आहे नवीन लॉन्च केलेला. आता जुनाची आपल्या दिसतंय स्वराज 963.
तुझ्याकडे आहे ना तीन याचं?
हो यस, 3 आहे, 2 आहे, 1 आहे, पर 2 आहे. हे आपले ट्रॅक्टर फक्त वेट आवडले, एक नंबर वेट दिसतंय. नमस्ते वेट टाटा. इथं स्वराज टार्गेट पण आहे, बघू शकता. आणि इथं जॉईन डिअर पण उभा आहे 36 HPचा. हे बघू शकता तुम्ही. इथं शक्तिमानचं बेलर आहे, बेलर आहे हो येस. आणि हे मल्चर आहे. बरोबर विशाल इकडे रोटावेटर उसतली 4 6 8 10 12 14. शक्तिमानचा स्टॉल आहे हा. शक्तिमानच्या स्टॉल होतो. हे भाऊ मालेगावचे भाऊ भेटले, चांगले सब आहे. आता आपण बघू एका स्टॉलमध्ये. आपल्याकडे सगळं आहे, हे नाही आपल्याकडं, हे नाही. हे गवत स्पेशल गवत कापायचं मशीन आहे. हे फ्लावर आहे आणि आप सब सेलर आहे. बघू शकता. हे खात फोकायचं मशीन आहे, हे खड्डे खाणायचं आहे. आणि हा शक्तिमानचा नागर आहे. हा 14 इंची नागर आहे I think.
14 इंची नागऱ्या पॉवर हॅरो आहे आणि गवताचं मशीन आहे, कुट्टी मशीन. हे ब्लोअर आहे. हे इकडे बिकिट स्टॉल आहे, बिकिट टायर्स. या स्टॉल आलता आपण. यांच्याकडे क्रॉस भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे. किंग क्रॉस एक नंबर. कॉन्टॅक्ट झाला आहे आपल्याला, खूपच क्रॉसची गरज राहते, त्याच्यामुळं त्यांच्या कॉन्टॅक्ट झाला आहे आणि आपण त्यांच्याकडून क्रॉस घेणार आहे. आता पुढं बघू एखादा चांगला स्टॉल. हे दोन जण भेटले मित्र, ते पाथर्डी पाट्यावर होते, ओळखलं ते नाही. ठीक आहे, आता बघू स्टॉलला गर्दी. पहिल्या दिवस म्हणजे एवढी काय गर्दी नाही, पण नंतर जास्त गर्दी राहते. हा स्टॉल आहे आपल्या फायद्याचा, म्हणजे इथं आपण आता बघणार आहे काही घ्यायचं की नाही आपल्याला, घेऊन टाकू एखादी काही वस्तू लागली तर लगेच बघूया काय आता. तर इकडं आम्ही आलोय कोयते घ्यायला. सो मध्ये गंमत आहे, एक नंबर. घ्यायचा विषय घेऊन टाकू का?
घ्यायचं तो घे ना, माझ्याकडे आहे, माझ्याकडे विजयचा आहे असं तो पण छान आहे.
घ्यायचंच आहे मग. ठीक आहे, चला एक फायनल. त्याच्यात काय फरक आहे?
ही लहान साईज आहे, मोठी साईज.
मग लहानच पहिले एवढं वरवून काय करायचं,
तुला गवतच कापायला लागतं ना, घे ना मग छोटं.
छोटं घ्यायच घेऊ. ठीक आहे, चला हेच घेतो.
हे फांद्या बिंद्या ते सगळं काय आपल्याला येतं वापरायला.
ठीक आहे, हा हा करा. आपण कोयते घेऊन टाकलं, स्वस्त गमत केली. शिकारी विकारी आहे, रेनकोट विनकोट लागले त्या व्हिडिओ आहे. हे स्टॉल लागलेले. ताडपत्री बिडपत्री. हे अरे काय करू राहिलाय?
फाडू राहिले.
पावडर राहिला बघ, फाटा आणि त्याला नासा नासा पाटली म्हण नासा. इकडं आहे कॅप्टनचा स्टॉल. इथं काहीतरी पिंपळाचा हनी बीच आहे आणि इकडं क्रिस्टॉन मस्त सगळं का विशाल बेन तुला घ्यायचं ना ते शेंगा फोडायचं म्हणजे पावर इकडं असेल तर.
नाही ते आहे ना इकडं असेल बघ
आता इकडं पण आहे. पप्पी ते गेले काय मग?
बाहेर.
गेले. ओके. गाडी काय एवढा लोड आहे बा. ही परा इलेक्ट्रिक गाडी का ना, इलेक्ट्रिक गाडी दिसते. लोना बोलते इसको, लोना इलेक्ट्रिक लोना ही आठा
डिझेल व्हायला घे ना.
भारी आहे हे नंबर घेऊन टाका. 2000 रुपये बुकिंग चालू आहे. घ्या घ्या.
आता नित्या भाऊ आहे.
हे घेतलं ना, घेतलं ना. अवघड आहे. गाडी घ्यायची घेऊन टाका.
डिझेल व्हायला
92,000ला फक्त बरं का, घेऊन टाका. नंतर भेटणार नाही, नंतर कोणी देत नाही एवढं स्वस्त. ते बाई गाडी ती कुठे गेली? 92,000त गाडी इलेक्ट्रिक. दूध काढायचं असेल तर घेऊन टाका लगेच. सरासर हो बघू शकता, सरकार मान्य डायरेक्ट.
आता ना काढाय काय होत बॅलन्स आता अण्णा आल्यावर
बंदुकीचं दुकान आहे. हत्यार घेत्या काय?
फोन केलेलं मी अण्णाकडे
6,500ला परवी ही पा, भारी भारी
ऐक ना त्याला
घेऊन टाकीतो. आणि माझी चला, हे पाथर्डीचे मित्र भेटले ते. चला चला येऊ रे. विशाल बेन कटळून गेले इथं, दोघच जण आहे म्हणून. लय कशीन बिशीन नको कोयते याच्यात पाठड कापून टाकशील माझा, तो आत घेशील कापून घेणं ते.
बॅग दिली त्यांनी.
बॅग तर का दिली, पण तरी हे काय यांचं काय चढायचं कागद वाटते डा, हे दाखवायचा प्रयत्न करताय ते. इथं थोडंसं मॉन्स्टर टायर बिर असं तर बघतो आपण काय दोघं. इथं TVS टायरचा मॉल होता, टायर बघितलं कुठं निघतो बघू. इकडं गाड्या बिड्या सगळं विकायला आहे. डिझायर पाय नवीन डिझायर डिझायर म्हणा मिनी कुपर नाही रे, मिनी कुपर लुक बघायचं का स्विफ्टचं तुम्हाला? हीच ती गाडी ती घेऊन देईल ना आम्ही कटकटी केल्या. टाकी बघा अगदी, मी टाकी बघा, असं बघून असं वाटतं कडे मार्बलची, पण ती ॲक्च्युली फायबरची. विशाल कटाळलाय, निघायच्या मार्ग होतो आता. फायनली इथं आहे आता कुबोटाचा स्टॉल 4501. हा ट्रॅक्टर आपण लवकरच घेणार आहे, फक्त ट्रॅव्हलिंगसाठी. हां ए भाऊ विसल्या काय ते नवीन लॉन्च केलं हिनी. अय मला दाखवायला लागेल तरी तुम्ही दाखवलं. मी आता हा कुबोटाचा एन मॉडेल ते आता विशेष खास त्यांनी यासाठी बनवलंय. आणि इकडे एक मिनिट, पडलिंग मास्टरच्या रूपात हा कोणता ट्रॅक्टर काढला हिने आता? अरे काम करा हिंडत काय इकडे तिकडं.
तुम्ही काय करू राहिले इकडे तिकडं?
इकडं आमचं काम इकडंच, आम्ही इकडंच राहणार ना. टॅक्सर कंपनी ही महिंद्राचं कॉलप आहे, हे ट्रॅक्टर बनवत्या. याचा रंग त्याला त्याचा रंग याला जाता इकडे. ए काय रे तू चल मग पुढं काय. इकडं स्टॉल आहे, स्टॉल आलो खायच्या. हिला एवढी पोट पडला हा, आता दाबी लागेल खायला. आता कोणची ही कोणी दाबील विशाल?
बटर.
बटर दाबील का भरवलं आपण. लय लावू नका बटर, त्याला कटाईन आजारी होते लोक. हो आता सगळी हिंडू आधी मग पाहू, खरं की नाही. नीट जात दाबेली दाबून गेले नीट. आता एक्झिटच्या दिशेने निघालो आम्ही बाहेर. विषय असा पहिला दिवस त्याच्यामुळे काही गर्दी नाही. उद्यापासून चांगली खतरनाक गर्दी राहील. आता निघालो आता बाहेर, वज वज पिशव्या गोळा करून झाला विशालच्या. तर आता फायनल आम्ही आपशी थॉन सोडून आम्ही निघालो आता घरच्या दिशेने. आजचा व्हिडिओ संपूया, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडंसं व्हिडिओ टाकायला मागं उठतो, कामाची खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं अडचणी येत आहे. ठीक आहे, हा रस्ता बघा किती छान आहे, सुंदर आहे. या रस्त्यामागून तुम्ही चला, त्याला काय होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. थोडं सपोर्ट राहू द्या. आपण व्हिडिओ काही वेळोवेळ येऊ शकत पण नाही, कारण की आपलं काम वेगळं आहे. तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ भेटते थोडं थोडं कधी कधी. ठीक आहे, चला बाय, भेटूया नंतर.